नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. शिक्षण विभागाची ऐशी की तैशी. शाळेमध्ये नोकरीला असतानाही शाळेमध्ये हजर असल्याचे दाखवत बाहेरही नोकरी करत लाटला प्रशासनाचा लाखो रुपयेचा निधी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने शिक्षणाधिकारी व जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे निवेदन. एकीकडे हजारो तरुण उच्च शिक्षण घेऊन विविध कोर्स करून नोकरीच्या शोधात भटकत आहेत, त्यांना नोकरी मिळत नाही. परंतु शासकीय नोकरीत असतानाही इतर ठिकाणी नोकरी करून शासनाचे लाखो रुपये लाटण्याचा प्रकार तुळजापूर तालुक्यात घडल्याची घटना अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने उघडकीस आणल्याचे सांगितले आहे. तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथील दत्तू अण्णा पाटील उच्च माध्यमिक विद्यालयाला शंभर टक्के अनुदान असतानाही शाळेतील क्लार्क व शिपाई हे शाळेच्या वेळेमध्ये अन्य ठिकाणीही नोकरी करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गेली एक वर्षापासून शाळेत हजर असल्याचे दाखवून हे दोन महाशय बाहेरही नोकरी करून शासनाचे लाखो रुपयाच्या पगारीवर डल्ला मारून शासनाची फसवणूक करत असल्याचे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनामध्ये नमूद केले आहे. गैरहजर असताना हजर असल्याचे दाखवल्याने शाळेच्या मुख्याध्यापकावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सदरील प्रकाराची योग्य चौकशी करून दोषीवर कारवाई करावी, अन्यथा भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांनी दिला आहे. सदरील शाळेमध्ये असा प्रकार होत नसून तसे पुरावे सादर करावेत, असे मुख्याध्यापक यांनी म्हटले आहे. तर सर्व पुरावे मीडियासमोर आणून शाळेतील प्रकार लवकरच चव्हाट्यावर आणणार असल्याचे भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांनी सांगितले आहे. खरंच सदरील शाळेत असा प्रकार होत असेल तर शिक्षण विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. शिवरत्न न्यूज, तुळजापूर.